नमस्कार, माझे नाव कार्तिक सचिन साळुंके. मी इयत्ता चौथी एक मध्ये शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झालो. या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले, अनेक लोकांनी कारावास भोगला आणि या लढ्यात अनेक लोकांनी आपले सर्वस्व अर्पण केले. या लढ्यात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चाफेकर बंधू, राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक, महात्मा गांधीजी, वीर सावरकर अशा अनेक वीरांनी मोलाची भूमिका बजावली आणि आपले बलिदान दिले. आजच्या दिनी आपण त्या सर्वांना स्मरण करूया आणि माझा त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण, वाहतूक या सर्व गोष्टीत नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार या समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. आपण त्यांच्यावर मात करून स्वातंत्र्य मिळवले आहे. जर हे स्वातंत्र्य टिकून ठेवायचं असेल तर त्या समस्यांच्या सामोरे जाऊन त्यांना मुळातून नष्ट केले पाहिजे, तरच आपला देश सुजलाम सुफलाम बनेल. शेवटी एकच सांगेन, आपण स्वतंत्र आहोत. अन्याय आणि अत्याचार सहन करू नका. विरोधात वेळेतच आवाज उठवूया, कारण गप्प बसू तर कोणी कधी राज्य करेल हे कळणारच नाही. आपल्यातील न्यायाची ज्योत कायम पेटत राहू द्या. आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी काम करूया. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रकार राष्ट्रभक्तांनी, नेत्यांनी, क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले, त्यांना मी स्मरण करून माझा कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण संपवतो.
हो, थांबा.
शेवटी एवढेच म्हणेन, रंग बलिदानाचा या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सडा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.
थांब थांब थांब. हो, थांबा.
खूप छान कार्तिक.